वेलकम टू आवर आरडीएम इंग्लिश यूट्यूब चॅनल आय डोंट हॅव एनी कॅश माझ्याकडे रोख रक्कम नाही What's so special in it, त्यात विशेष काय I am proud of you, मला तुझा अभिमान आहे What did you say, काय म्हणालात The phone is रनिंग फोन वाजत आहे Don't make me angry, मला रागवू नकोस वेअर हॅव यू कम फ्रॉम तुम्ही कुठून आलात डोंट पॅनिक घाबरू नका डोंट वरी काळजी करू नका आय एम इन अ हरी मी घाईत आहे आय एम इन माय हाऊस मी माझ्या घरात आहे मे आय कम इन मी आत येऊ का वाय आर यू स्टँडिंग तू का उभा आहेस आय ॲम सिटिंग इन द क्लास मी वर्गात बसलो आहे मे आय से समथिंग नाव आत्ता काही सांगू का थँक्स फॉर वॉचिंग लाईक शेअर अँड सबस्क्राईब